स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी उभारलेल्या महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आलाय. या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहरच्या वतीनं साखर वाटून, फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना असलेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये राजगड, रायगड, शिवनेरी, साल्हेर, लोहगड, खांदेरी, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातले 11 आणि तमिळनाडूतील जिंजी अशा 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. ही समस्त भारतीयांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. याचा आनंदोत्सव इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ इथं आमदार राहुल आवाडे, इचलकरंजी शहर पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, इचलकरंजी शहर पश्चिम अध्यक्ष शशिकांत मोहिते, इचलकरंजी ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब माने यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर साखर वाटप करत आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळालाय, ही केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात धोंडीराम जावळे, अरविंद शर्मा, मोहन काळे, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, प्रमोद बचाटे, नागेश पाटील, नरसिंह पारीख, संजय केंगार, रवी जावळे, योगेश पाटील, तात्यासू कुंभोजे, अश्विनी कुबडगे, सपना भिसे, योगिता दाभोळे, अर्चना कुडचे, नीता भोसले, सीमा कमते, नागुताई लोंढे, मधुमती तोरगुले, मंगल सुर्वे, तुळसाबाई काटकर, सुवर्णा लाड, दीपक रावळ, सुखदेव माळकरी, रमेश पाटील, वसंत येटाळे, राजू देसाई, प्रताप लाखे यांसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज ऐतिहासिक दिन छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज या यादीमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. मी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर इचलकरंजीचे सुपुत्र विकास खारगे साहेबांनी जे काल पॅरिसमध्ये मतदान ह्या गोष्टीवरती झालं, त्यापैकी 20पैकी 20, खरं म्हणजे 20पैकी 12 मताची गरज होती, परंतु 20पैकी 20 मतं आपल्याला या वर्ल्ड हेरिटेजसाठी आपल्याला मिळाली. ह्या अतिशय गौरवोत्सव दिवस आज आपल्याला या ठिकाणी आहे. आम्हाला सर्व शिवभक्तांना ह्याचा सार्थ अभिमान आहे. आम्हाला भरपूर आनंद या ठिकाणी आहे. आज भारतीय जनता पार्टीचे इचलकरंजीचे तिन्ही मंडल अध्यक्ष आज हा दिवस सर्व आमच्या मंडळाच्या महिला अध्यक्ष सगळीजण, महिला पदाधिकारी, तरुण पदाधिकारी सगळीजण एकत्रित येऊन आम्ही हा दिवस आज उत्सव साजरा करतोय. सगळ्यांना मनापासून अभिनंदन.